नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर GMC Sangli मिरजमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे तर त्यांच्यासाठी आपण एक सिरीज चालू केलेली आहे. तर त्या सिरीजमध्ये थोडासा गॅप पडला होता, बट काळजी नका करू, इथून तुम्हाला जे भाग आहेत ते तुम्हाला कंटिन्यू पद्धतीनं त्या ठिकाणी मिळत जाणार आहेत. सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि परत परत सांगतोय, माझ्याकडे याच्याशी निगडीत सराव पेपर आहेत, त्यानंतर एक दुसऱ्या जिल्ह्याचा झालेला PYQ आहे 2025चा, त्याच लेवलचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी परीक्षेत विचारले जाणार आहेत. त्यामुळे तो PYQ paper, त्यासोबत जे काही सराव पेपर्स, त्यानंतर GKचा भाग मोठा असल्यामुळं GKचा एक स्पेशल वेगळा ठोकळा काढलेला आहे. सो या क्रमांकावर संपर्क करून द्या, फी डिटेल त्यानंतर PDF तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील. सो आत्ता आपण काय करूयात, गणित आणि बुद्धिमत्तेचा हा भाग आजच्या तारखेमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला याचा परिपूर्ण फायदा त्या ठिकाणी होणार आहे. तर बघा, सर्वप्रथम पहिला प्रश्न आपल्याला काय दिला आहे, याच्यामध्ये त्यांनी विचारलं आहे की प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला पर्याय या ठिकाणी टाकायचा आहे. तर इथं सोप्या भाषेत जर बघितलं तर सिंपल पद्धतीनं हा जो चौरस वगैरे किंवा आयात टाईप आहे, तर याच्यामध्ये चौकोनामध्ये जर बघितलात तर याचे वेगवेगळे भाग दिलेले आहेत, याच्यामध्ये अशा पद्धतीनं हे डिवायडेशन केलेले आहेत. ओके, सो तुम्हाला काय करायचं आहे, हे परिपूर्ण एकाच सर्व जे अक्षर अंक वगैरे आहेत सर्वांचा एकाच ठिकाणी संबंध न जोडता वेगवेगळा संबंध तुम्हाला जोडायचा आहे. म्हणजेच या बाजूचा हा जो काही चौरस आहे याच्यामध्ये या तिघांचा कुठं ना कुठं सहसंबंध असतो. तर इथं बघा, हा अंक 15 आहे, इथं यस आणि इथं डी आहे. तर या ठिकाणी जर बघितलं तर यसचा अक्षरमालिकेतील क्रमांक आहे 19, डीचा आहे चौथा. तुम्हाला सांगतोय, जे काही अक्षरमालिकेतील अंक किंवा जे वर्णमाला आहे इंग्रजीची, तर त्या वर्णमालिकेतील प्रत्येक अक्षराचा अंक तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, पुढून आणि मागून. हे तुम्ही पाठांतर करून जा, म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये 100% तर म्हणू शकत नाही, बट 99% तर अक्षरमालिकेवर प्रश्न तुम्हाला दिसेल. सो जेवढं होईल तेवढं हे पाठांतर करा. तर 19मधून 4 जर मायनस केलं तर 15 येतात. ओके, डब्ल्यू आणि टी, डब्ल्यूचा क्रमांक जर बघितलात तर कितवा आहे, 23वा, टीचा कितवा आहे, 20वा. ओके, हां, तर बघा या ठिकाणी हे जर बघितलं तर 23मधून 20 गेलात तर 3 येतं. ॲज it is त्याच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे.
ओके, आणि परत आता हे सुद्धा एस आणि टी याच्यामध्ये सुद्धा फरक या ठिकाणी एकचा आहे. राहिला प्रश्न जी, जी हा कितव्या क्रमांकाचा आहे? सातव्या, आणि पी हा ऑलमोस्ट 16वा. आता हे 16मधून 7 मायनस करा, ॲज it is 9 तुमचं उत्तर येईल, हे तुमचं बरोबर उत्तर असेल. ओके, सो सिम्पल असतात प्रश्न, एवढंच की तुम्हाला थोडं कन्फ्यूज करत असतात, बट काळजी नका करू, जेवढं तुम्ही जास्त प्रॅक्टिस करता ते तुम्हाला कव्हरअप होऊन जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं PYQ paper 2025च बघा, अगोदर भरत्या वगैरे झालेल्या नाही आहेत, हेही तुम्हाला सांगतोय, सगळ्या जिल्ह्याच्या या पहिल्याच भरत्या आहेत, त्यामुळे जेवढं जास्त होईल तेवढं हे जे आहे ते सराव पेपरवर भर द्या. आणि सराव पेपरमध्ये सगळ्या पद्धतीचे प्रश्न आमच्या टीमनं ॲड केलेले आहेत, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी व्याकरण वगैरे. ओके, सो जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर घेऊन आत्तापासून सरावायला लागा. परत पुढं काय दिलं की दोन्ही अंकाच्या विरुद्ध बाजूला कोणता अंक असेल आपल्याला या ठिकाणी विचारलंय. तर बघा आता बघा इथं सिंपल 2 इथं आहे, इथं आहे, म्हणजे हा वरच्या बाजूला झाला. ओके, बट आता काही काही जणांना काय वाटतं की हा जो आहे तो 2 इथं दिले म्हणजे याच्या बाजूला 1 असेल, आणि काही जणांना 6 सुद्धा दिसत असेल. तर अशा ठिकाणी काय करायचं, कॉमन कॉमन अक्षरं मार्कआउट करायची, ही 2 आहे, हे 2 आहे. ओके, तर 2च्या या बाजूला काय आहे, 5 आहे, म्हणजे या बाजूला 5 आहे. तर 5च्या याला लगतच चिटकून असलेल्या बाजूला हा किती अंक असेल, तिसरा. ओके, आणि 3च्या अगोदर असणारा अंक कोणता आहे, हा 1 आहे. ओके, सो म्हणजेच या 3च्या बाजूला हा 1 झाला. ओके, आता बघा सिंपल पद्धतीने बघून घ्या, इथं काय दिलंय की 1 जो आहे तो या बाजूला आहे, 3 या बाजूला, 5 या बाजूला, 4 या बाजूला, आणि दुसरा आपला शेवटचा अंक उरतो म्हणजे 6, म्हणजेच 2च्या मागं इथं काय असेल, 6 असेल. ओके, व्यवस्थित पाहून घ्या, प्रश्न फार सोपा आहे, फक्त तुम्ही प्रॅक्टिसवर भर द्या तर तुमचे जे आहे ते सॉल्व्ह होऊन जातील. ओके, त्यानंतर परत पुढं काय दिलं बघा, आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर बघा इथं ओच्या नंतर काय येतं, हे बघा कधीही अक्षरमालिका तुम्हाला पाठांतर करून घ्या, ओच्या नंतर बी येतं, झेडच्या पुढं ए येतं. ओके, म्हणजे यांच्यामध्ये प्लस प्लस त्यांनी केलेलं आहे. परत ओच्या पुढं पी आहे, त्यानंतर डीच्या परत पुढं ई आहे, त्यानंतर क्यूच्या पुढं परत आर आहे. ॲज it is त्याच पद्धतीनं हे जे पेन्सिल आहे ना, हे काय केलंय, याच्याचा संकेत विचारलाय, म्हणजेच पी जे आहे ते याच्या अगोदरचं आपल्याला येईल या ठिकाणी ओ, कारण का ही सिरीज याच्या हे पुढं असे असलेलं मागची सिरीज आहे ना. सो ॲज एक्सपेक्टेड काय करा, ओच्या पुढं काय आहे पी, ई हा कशाच्या पुढं आहे? डीच्या. ओके, ओ आणि डी कुठं आहे? या ठिकाणी आहे, या ठिकाणी. हे दोन ऑप्शन कटले, या दोघांचा विचार नका करू. त्यानंतर एन, एन आपल्याला विचारले, तर एन जे आहे ते एनच्या अगोदर किंवा एम एन म्हणजेच काय येईल की इथं एम येईल. ओके, हां. त्यानंतर परत पुढं बघितलं की सी, सीच्या पुढं काय आहे? डी आहे. आणि आय काय येईल? एक मिनट, हां, एम बी ना, हो हो, सॉरी, ओके, बी. हो, कारण का हे जे अक्षरं आहेत हे याच्या अगोदर म्हणजेच -1 करा किंवा ही जी काही सिरीज आहे याच्यातून -1 केला तरी चालेल. म्हणजेच या सिरीजमधून तुम्हाला -1 -1 करायचे आहे. म्हणजे हे जे अंक दिलेले आहेत तर याच्यापासून फक्त तुम्हाला मागचा अंक तुम्हाला शोधायचा आहे. ओके, त्याच पद्धतीनं सीच्या मागं काय आहे? बी आहे. आईच्या मागं काय आहे? एच आहे. एलच्या मागं काय आहे? यम आहे. नाही, सॉरी, एल, ओके, के के के. हां, तर आता बघा आपल्याला काय मिळलं? O D M B H M K, sorry H K, M नाही आहे. तर इथं आपलं जे आहे ते चौथ्या क्रमांकाचं आपल्याला मिळालं. म्हणजेच काय, याच्यामध्ये तुम्ही प्लस एक एक जर करत गेलात म्हणजे ओच्या पुढं काय येतं? पी येतं. डीच्या पुढं ई येतं. त्यानंतर एमच्या पुढं एन येतं. हे म्हणजे याच्यामध्ये प्लस प्लस एक केलं तर तुम्हाला हे मिळालं पाहिजे. अशा पद्धतीची ही सिरीज आहे. आता बघा, हा एक प्रश्न तुम्हाला फार कन्फ्यूज करू शकतो. तर याच्यामध्ये नेमकं काय करायचं, कधीही अशा पद्धतीनं दिलं आहे ना, हे सगळं एकत्रित नका घेऊ. ओके, तर याच्यामध्ये असलेलं जे कॉमन कॉमन गोष्ट आहे ती तुम्हाला वेगळी करायची. तर इथं एफ ओ कॉमन आहे, इथं एफ ओ कॉमन आहे, त्याच्यामुळं इथं कॉमन असलेलं जे काही, आता बघा 3 हे लिहून घ्या. एफ ओसाठी काय दिलं? 3 गृहीत धरा बरं. आता बघा याच्यामध्ये परत काय कॉमन आहे की ई एस टी आहे, परत इथं एस टी ई आहे, म्हणजे ॲज it is हे 3 अक्षर एकत्र आहेत ना. सो ई एस टीसाठी त्यांनी काय घेतलं? हे 28 या ठिकाणी घेतलेलं आहे. ओके, सो हे इथं लिहून घ्या जमलं तर. याच्यासाठी काय घेतलं? 28. आता याची अदलाबदल केल्यानंतर या अंकांमध्ये काय फरक पडतो बघूया. म्हणजेच इथं काय केलं, हे अदलाबदल झाली ना, हे ई शेवटी गेलं आणि एस जे आहे ते प्रथम क्रमांकावर आलं. म्हणजेच एस टी ई, एस टी ई साठी काय घेतलं त्यांनी? 82, म्हणजेच यांचीसुद्धा अदलाबदल केली. ओके, बाकी हे आरसाठी त्यांनी काय घेतलं? 4 घेतलं. हे इथं जे आहे ते इथं आर कॉमन आहे ना, आर हा आहे, परत आर हा शेवटी आहे म्हणून इथं 4 घेतलं. म्हणजे आरसाठी त्यांनी काय गृहीत धरलं? 4 गृहीत धरलं. आता आपल्याला काय विचारलं की ई एस टी आर याच्यासाठी आपल्याला काय शोधायचं आहे. तर बघा ई एस टीसाठी काय आहे? 28. इथं 28 प्रथम क्रमांकावर आहे, इथं आहे, म्हणजे हे दोन कटले, हे दोन आपल्या या दोन्हीपैकी आपलं एक उत्तर असेल. ओके, तर आता बघा याच्यामध्ये आर आपल्याला काय मिळालं? आरसाठी आपण काय गृहीत धरलं किंवा आरसाठी आपल्याला संकेतांक दिलाय 4. ओके, सो 4 इथं शेवटी आहे, इथं आहे का? इथं सेकंड नंबरला आहे मागून. पण अक्षर जे आहे ईस्टरमध्ये हा आर हा कितवा क्रमांकाला आहे? शेवटचा. त्याच्यामुळे हा आपला उत्तर या ठिकाणी असेल. ओके, व्यवस्थित सोडवा, ते तुम्हाला प्रश्नांची उत्तरं इझी स्वरूपात मिळून जातील. सो काळजी नका करू, जेवढं होईल तेवढं प्रॅक्टिस करा. त्यानंतर परत पुढं काय दिलं बघा, पाचवा प्रश्न आहे बघा. इथं काय दिलं, एक्स 4 आर 3 परत एफ प्लस 6 बरोबर अक्षर किंवा क्वेश्चन मार्क आपल्याला शोधायचं आहे. आता बघा, कधीही तुम्हाला सांगितलं की अक्षरमालिका तुम्ही पाठ करून द्या, हे तुम्हाला डेमो सांगतो, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील म्हणून. तर एक्सचा जर विचार केला तर कितवा क्रमांक आहे? ओके, 24वा क्रमांक आहे आणि याला डिवायडेशन कितीनं 6नं केलं तर 4 तुम्हाला मिळतं. ओके, आरचा परत बघायला गेलं तर तोच आहे आणि त्याच्याशीच भागाकार करा, 6नेच भाग द्या, 3 येईल, आरच्या पुढं 3 आलं. ओके, ॲज it is एफचा कितवा आहे? 6वा क्रमांक आहे, याला 6नं डिवायडेशन करा तर 1 येतं. परत आता बघा इथं F1 plus 6 म्हटलंय त्यांनी. ओके, तर आपल्याला काय करायचं, या 1मध्ये जे आहे ते 6 ॲड करायचे, म्हणजे या ठिकाणी जो आहे तो 7 त्या ठिकाणी येईल. ओके, हे थोडं डिटेलमध्ये करा, व्यवस्थित आहे. आता परत इथं काय दिलं की जर डॅश म्हणजे बेरीज, गुणाकार म्हणजे वजाबाकी, परत असू द्या, प्रश्न सोडून द्या, स्किप करा. हो, हा वाला प्रश्न काय करा, कमेंट करून द्या. हे बाकीचे 2 प्रश्न तुमच्यासाठी सोडतोय कारण का खूप लांब व्हिडिओ होईल. हा, तर हे 2 जे आहेत ते कमेंट करून द्या. हा वाला प्रश्न चुकीचा आहे, त्याच्यामुळे याच्या किंवा याला बघू नका. बाकी जास्तीत जास्त शेअर करून द्या, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांच्यासोबतसुद्धा. आणि बाकी काही डाऊट असतील कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. इन फ्युचरमध्ये तुम्हाला हे व्यवस्थितरित्या परीक्षेची तयारी करून देण्याची जी काही हमी म्हणा किंवा एक फायदेशीर तुम्हाला बाब आहे त्याचा तुम्ही परिपूर्ण फायदा घ्या. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.